मिरजेतील ढेरे गल्ली, कोष्टी गल्ली या ठिकाणी तरुणांच्या टोळक्यांनी तलवार आणि कोयत्याची दहशत माजवून 15 गाड्यांची तोडफोड करून घरांवर दगडफेक केली. कोयता हातात घेऊन दहशत माजवणाऱ्या सौरभ पोतदार, पिंट्या भोरे, अनुप काळे, कृणालवादी, वंशवादी या 5 जणांना पोलिसांनी अटक केली. पूर्वीचा जुन्या वादातून ढेरे गल्ली आणि कोष्टी गल्ली या ठिकाणी सौरभ पोतदार, पिंट्या भोरे, अनुप काळे, कृणालवादी, वंशवादी 5 जणांच्या टोळक्याने परिसरात कोयता, तलवारी नाचवत दहशत करत 4 चाकी आणि दुचाकी अशा जवळपास 15 गाड्यांची तोडफोड करत दहशत निर्माण केली. तसेच अनेक घरांवर दगडफेक देखील केली. यातील काहींवर यापूर्वी गुन्हे दाखल आहेत. तीच गँग कोयता घेऊन तलवारी आणि कोयता नाचवत दहशत करण्याचा प्रकार करतात. या परिसरात तरुणांची कायमच हुल्लडबाजी असते, त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. गेल्या काही दिवसांपासून अशा पद्धतीने परिसरामध्ये दहशत निर्माण करतात. तसेच भरधाव गाड्या चालवून दंगा करत जाणं अशा प्रकारे या परिसरात घडत असल्याचं मत स्थानिक नागरिकांनी व्यक्त केलं. बऱ्याच ठिकाणी गाड्यांची मोडतोड आणि तोडफोड करण्यात आली. पोलिसांनी कोयता घेऊन दहशत माजवणाऱ्या 5 जणांना अटक केली. पोलिसांच्या कारवाईमुळे परिसरातल्या नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होतं. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार.
मिरज शहर पोलीस स्टेशन येथे दिनांक 9/6/24 रोजी IPC कलम 307, 354, 452, 336, 327, 143, 147, 148, 149, 506, 427 तसेच आर्म्स ॲक्ट 425 अन्वये गुन्हा दाखल केला असून सदर गुन्ह्यातील फिर्यादी नामे प्रतिभा सुरेश ढेरे यांच्या तक्रारीवरून आरोपी नामे सौरभ पोद्दार, पिटा भोरे, कुणाल वाली, वंशवाली, धीरेंद्र पालेकोर व अनुप काळे यांच्यावर गुन्हा दाखल केले असून यातील 5 आरोपींना ताब्यात घेतलेले आहे व यांना अटक करून पुढील योग्य ती कारवाई करीत आहोत. धन्यवाद. घटना हा जुन्या भांडणाच्या रागावरून झालेली आहे. सदरच्या घटनेमध्ये 10 ते 12 गाड्यांचे नुकसान केलेले आहे.